महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक संचालनालयाच्या वतीनं वेव्स दोन हजार पंचवीस World Audio Visual Entertainment Summit या जागतिक परिषदेच्या अनुषंगानं ठाणे पश्चिम येथील आनंद विश्व गुरुकुल विधी महाविद्यालय येथे सकाळी दहा वाजता मनोरंजन आणि जाहिरात क्षेत्रातील भारताचं स्थान या विषयावर वेगवेगळ्या विषयांमधील तज्ज्ञ मान्यवरांचा परिसंवाद आयोजित केला गेला होता. यामध्ये पत्रकारिता क्षेत्रातून ज्येष्ठ पत्रकार श्री राजेश राऊत, तत्वज्ञान या विषयामध्ये सध्या डॉक्टरेट संपादन करत असलेल्या सौ अश्विनी शर्मा, आनंद राठी ग्रुप या भारतीय शेअर मार्केटशी संलग्न असलेल्या संस्थेमध्ये वरिष्ठ पदावर कार्यरत असलेले श्री सोमनाथ इंगोले व कायदा क्षेत्रातील मान्यवर म्हणून ॲडव्होकेट कुमारी प्रियंका मेहता अशा व्यक्तिमत्वांचा सहभाग होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या ध्वनिचित्रफिती दृकश्राव्य माध्यमातून प्रेक्षकांना दाखविण्यात आल्या. त्यानंतर आलेल्या तज्ज्ञ मंडळींनी तरुण तरुणींनी मनोरंजन क्षेत्रातील संधी कशा शोधाव्यात व आपल्या कलेला जागतिक व्यासपीठ मिळवून देण्यासाठी त्याचा कसा वापर करून घ्यावा याबद्दल अत्यंत समर्पक व सखोल असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या दरम्यान श्री संदीप पाटील यांनी सादर केलेले सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे खरोखरच उल्लेखनीय बाब होय. गणपती वंदना, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीवर आधारित गीते, अभंग, भक्तिगीते, नाट्यगीतं, लोकगीते, देशभक्तीपर गीते व त्याचबरोबर विविध प्रकारची समूहनृत्य सादर करून त्यांनी उपस्थितांची मने जिंकली. गायिका सौ पद्मजा पाटील, कुमार गंधार पाटील, श्री संदीप पाटील, डॉक्टर श्री भीमराव जाधव यांनी विविध गीते गाऊन तर श्री रोशन घरत यांनी आपल्या विशाल डान्स ग्रुप या संस्थेच्या नृत्य कलाकारांसोबत विविध लोकनृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. सदर कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन श्री पंकज पाडाळे यांनी केले होते. जय जय महाराष्ट्र माझा या राज्यगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. अशा प्रकारचे माहितीपर व मनोरंजनपर कार्यक्रम विद्यार्थी, तरुण कलाकार व नागरिक यांच्या ज्ञानवर्धनासाठी वरचेवर आयोजित व्हावेत अशी मागणी यावेळी उपस्थित असलेल्या प्रेक्षक वर्गाने केली.
या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, ती मनगटे खेळती खेळती वखेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निडळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला.
देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. हे खंडोबरायाच यडबाई लागल मुरळीला, लागल मुरळीला यड माझ्या लागल वाघ्याला.
लागल मुरळीला याडबाई लागल वाघ्याला, लागल मुरळीला याडबाई लागल वाघ्याला.
बाजारी कशी मी जाऊ मथुरेचा बाजारी, कशी मी जाऊ मथुरेचा बाजार.
ए नकोच फोडू कान्हा माझी घागर आज रिकामी. ए हसल सारी गोकुळ नगरी होईल र बदनामी. ए, आज दिली बघ.
राजभ्रमा पटू द्या प्रत्यक्ष एक वार, श्रीकृष्ण विष्णू राम तोची विठू महार, तोची विठू महार.
माता भवानी ती जगदंबा, तिचा भगत एक तो शिवबा, त्याच्या पोटी आला छावा संभा, औरंगजेबास वाटे अचंबा, औरंगजेबास वाटे अचंबा. माता भवानी ती जगदंबा, हा माता भवानी ती जगदंबा, तिचा भगत एक तो शिवबा, त्याच्या पोटी आला छावा संभा, औरंगजेबास वाटे अचंबा, औरंगजेबास वाटे अचंबा, औरंगजेबास वाटे अचंबा. अहो.